शिवपार्वती विवाह कथा. प्रारंभ. हिमालय पर्वताचा राजा हिमवान आणि राणी मैना यांच्या घरी एका सुंदर कन्येचा जन्म झाला. तिचं नाव होतं पार्वती. लहानपणापासूनच ती विशेष होती, शांत, साधी आणि ईश्वरावर नितांत श्रद्धा ठेवणारी. तिच्या मनात एक स्वप्न होतं, महादेवांना पती म्हणून मिळवण्याचं. पार्वतीची तपस्या. पार्वतीला माहीत होतं की महादेवांना प्रसन्न करायचं असेल तर कठोर तपश्चर्या करावी लागेल. म्हणूनच तिने जंगलात जाऊन कठोर तप सुरू केलं. दिवसागणिक तिच्या तपश्चर्येचा कठोरपणा वाढत गेला. काही दिवस ती फक्त फळांवर राहिली, नंतर फक्त पानांवर आणि शेवटी पाण्याशिवायच तप करू लागली. तिचं हे दृढ निश्चय पाहून सर्व देवदेवताही स्तंभित झाले. शिव समाधीवर आहेत. कैलास पर्वतावर महादेव ध्यानमग्न होते. त्यांच्या गणांनी त्यांना पार्वतीच्या तपश्चर्येची माहिती दिली. पण भोलेनाथांना संसारात अजिबात रस नव्हता. ते म्हणाले, तिची तपश्चर्या महान आहे, पण संसाराचा मार्ग माझ्यासाठी नाही, असं म्हणत ते पुन्हा समाधीत गेले. तारकासुराचा वध आणि नारदमुनींचा सल्ला. दरम्यान तारकासूर नावाच्या राक्षसाने पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे त्याचा वध केवळ शिव आणि पार्वती यांच्या पुत्राकडूनच होऊ शकतो असं ठरलं होतं. देवगण चिंतेत पडले. अखेर नारदमुनी हिमालय राजाकडे गेले आणि म्हणाले, राजन, तुमची कन्या पार्वती ही शिवाच्या पत्नी होण्यासाठी जन्माला आली आहे. तिच्या विवाहाची तयारी करा. हिमालय राजाने या गोष्टीला मान्यता दिली. परीक्षा घेणं. त्यानंतर पार्वतीने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणखी एक कठोर परीक्षा दिली. शिवाने एका साधूचे रूप धारण करून तिची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केला. साधू म्हणाला, महादेवांशी लग्न करणं ही तर वेडेपणाची गोष्ट आहे. ते वैरागी आहेत. पण पार्वतीने त्याला ठाम उत्तर दिलं, महादेवच माझे सर्वस्व आहेत. शिव तिच्या निश्चयावर खुश झाले आणि आपले खरे रूप दाखवत म्हणाले, पार्वती, मी तुझ्या तपाला हरलो. मी तुला वचन देतो, आपण लवकरच विवाहबद्ध होऊ. विवाह. हिमालय पर्वतावर एका भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. शिव कैलासहून आपल्या गणांसह आले. महादेवांचं रूप विलक्षण होतं. त्यांच्या अंगावर राख, गळ्यात साप आणि वरातीत वेगळ्या प्रकारचे प्राणी. पण पार्वतीने आनंदाने शिवाशी लग्न केलं. त्यांचा विवाह म्हणजे प्रेम, निष्ठा आणि त्यागाचा अद्वितीय संगम होता. समारोप.
या प्रकारे शिवपार्वतीचा विवाह केवळ पतीपत्नीचं नातं नव्हतं, तर पृथ्वीच्या कल्याणासाठी सुरू झालेला प्रवास होता. या विवाहातून आपल्याला शिकायला मिळतं की निष्ठा आणि समर्पण असेल तर अशक्य गोष्टही साध्य होते.